हा राम राम शेतकरी मित्रांनो, भारत शेतकरी मित्र या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सोयाबीन या पिकाचे पिवळेपणा कोणत्या फवाऱ्याने जाईल. आणि शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्याचे सोयाबीन पिवळे झालेले आहेत, तर त्याच्यामध्ये कमी काय आहे? आपण गंज फवारे हाणतो, युरिया हाणतो, युरिया हाणलं तरी बी हिरवी होत नाही, तर आपल्या जमिनीमध्ये काय कमी आहे हे आज आपण या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर आपले सोयाबीन अशी पिवळी होत असेल, हे बघू शकता तुम्ही, ही आपली सोयाबीन टोटल अशी पिवळी झाली ती. तर हे आता कुठं मोठं एक अर्धे झाड राहिलेले, बाकी सर्व काही कवर झालं आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा, एकदम पिवळी, टोटल पिवळी झाली ती. तर आपण याला कवर केलेलं आहे. तर कोणतं कीटकनाशक आणि कोणतं संजीवक वापरलं आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याला आपण पहिलं युरिया बी हाणला तरी बी पिवळापणा गेला नाही आहे. मग आपल्या समजात आलं की बाबा आपल्या जमिनीमध्ये नत्राची कमी नाही आहे, पण दुसरंच काहीतरी आहे. तर आपल्या जमिनीमध्ये झिंकची कमी होती, झिंक ई डी टी A झिंकची कमी होती म्हणून आपली सोयाबीन पिवळी पडत होती. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना कळत नाही आहे की आपली सोयाबीन काहून पिवळी पडू राहिली. आपण येतो आणि युरिया हाणतो, तर युरिया न मारता जर जर आपल्या जमिनीमध्ये झिंग असेल तर मग युरियाने बी कवर होऊन जाते, ती पिवळापणा निघून जातो, हिरवा पडतो. पण जर झिंकची कमी असेल तर आपली सोयाबीन ही पिवळी पिवळीच राहणार, ते युरिया हाणलं तरी पिवळीच राहणार. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं हे मी आज तुम्हाला सांगणार आहोत. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण घेतलेलं आहे झिंक. हे बघा, हे आपण झिंक ई डी टी A, हे बघा, बारा टक्केवालं झिंक फवारणीतून घेतलेले आपल्याला शंभर टक्के असं फायदा झालेला आहे. फक्त हा एकच झाड आपल्या शेतामध्ये दिसू राहिलो आणि मी तिथंच व्हिडिओ बनवू राहिलो. हे बघा, हे एक झाड असं पहिले अशी टोटल सोयाबीनच अशी होती, तर आता आपली सोयाबीन बरीच कव्हर झाली. तर शेतकरी मित्रांनो, जर समजा समजा आपण आता आपल्याला फवारा द्यायचा आहे, आता नेमकी वाढामध्ये आहे सोयाबीन, वाढ कमी आहे, त्याच्यामध्ये आपण समजा आता एक आळी आळीचं आळीनाशक घेतो आणि त्याच्यामध्ये एक वाढीचं आपण वाढीचं एक टॉनिक घेतो आणि त्याच्यामध्ये जर आपण हे झिंक ई डी टी ए घेतलं, हे झिंक ई डी टी A बारा टक्केवालं वीस ग्रॅम जर आपण घेतलं तर शेतकरी मित्रांनो, तुमचा तुमच्या सोयाबीनचा पिवळेपणा एकदम निघून जाईल आणि तुमची सोयाबीन चांगली चांगली होईल आणि वाढसुद्धा होईल. काही शेतकऱ्याचं मी र आता रस्त्यानं पाहून आलो की असे खळे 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 जागजागी जागजागी पिवळे होऊन खाली बसलेले आहेत. तर अजून एक कारण असतो, जर आपल्या शेतामध्ये हुमणी असेल तरी पिवळी होते. हुमणी आपण उकरून पाहायचं आपल्या जमिनीमध्ये झाडापाशी स्व हुमणी आहे का. हुमणी जर नसेल तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जमिनीमध्ये झिंकची कमी आहे.
तर झिंकची कमी आहे म्हणून आपली सोयाबीन पिवळी पडत आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही झिंक ई डी टी ए बारा टक्केवालं वीस ग्रॅम घेऊ शकता पंधरा लिटरच्या पंपासाठी. तर शेतकरी मित्रांनो, असा फवारा करा आपला आपल्या सोयाबीनचं जर आपली पिवळी पडत असेल तर झिंक ई डी टी ए घ्या, तुमची सोयाबीन एकदम नंबर एक होऊन जाईल आणि हिरवे हिरवं हिरवंगार झाडाचं होऊन जाईल. तर आपल्या शेतामध्ये झिंकची कमी असते म्हणून सोयाबीन पिवळी पडते. तर शेतकरी मित्रांनो, असं नियोजन करा, जर आपली सोयाबीन पिवळी पडत असेल तर झिंक ई डी टी ए वीस ग्रॅम घ्या तुमच्या स्वा फवाऱ्यामध्ये. तुमचं कीटकनाशक आळी की आळीनाशक असू द्या, टॉनिक असू द्या. आता आपण सोयाबीनला तर आळीनाशकच मारतो, त्याच्यामध्ये तुम्ही मिक्स करून फवारा देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हे दहा दहा टाक्याचं आहे, हे फक्त अडीचशे रुपयाला भेटलेले आपल्याला. तर अडीचशेमध्ये तुमची सोयाबीन टोटल हिरवीगार होऊन जाईल. तर हे बघू शकता तुम्ही, आपली सोयाबीन एकदम पिवळी होती, आता एकदम क्लिअर झाली बघा. हे बघू शकता तुम्ही. तर ही बंद प्लॉटच पिवळा होता, तर आता एकदम क्लिअर झालं झिंक ई डी टी एमुळं. तर आपल्या शेत जमिनीमध्ये झिंकची कमी असते. जर आपली सोयाबीन पिवळी जर पडत असेल तर झिंकची फ झिंकचा फवारा करा, तुमची सोयाबीन एक नंबर होऊन जाईल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.